नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण नेक डिझाईन बनवायच्या वेळेला आपण कटिंग कसे केली पाहिजे तर मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शोल्डर घेतले मी 5.5, मोंड्यासाठी पण मी घेतले 5.5, 1.5 इंचावर मी दिला आहे गळ्याला आकार आणि गळा घेतला आहे जवळजवळ 2.5 ते 2.25 इंच बसतंय. 2 घ्या, 2.25 घ्या किंवा 2.5 घ्या. गळाची उंची घेतली मी 10.5 इंच आणि याच्यामध्ये आपण देणार आहोत आता गळ्याला आकार. तर आपण कशा पद्धतीने आता मेन फॅब्रिक मी बाजूला काढून ठेवले, तर आपण इथं 1 इंचावर इथं एक पॉईंट देऊन घेणार. अशा पद्धतीने आपण गळ्याला आकार देऊन घेतलाय. आता आपण याचे करणार आहोत कटिंग. तर मी खोलल्याच्या नंतर कशा पद्धतीने गळा झालाय मी तुम्हाला ते दाखवते. तर हा कपडा आपल्याला टाकून द्यायचा नाही, कारण याच्यामध्ये आपला पॅच येईल, तर हा कपडा जपून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने गळा कट झाला आहे हा. तर इथं येणार पॅचमध्ये. तर तुम्ही याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण भेटू स्टिच करताना. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला काठपदरच्या साडीपासून ब्लाऊजला कशी डिझाईन झाली पाहिजे किंवा कसे छान दिसेल, तर मी हा व्हिडिओ त्याच्यासाठी बनवला आहे. तर खूप सुंदर हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर जी मी डिझाईन अगोदर एक साईडला बनवली, आता आपल्याला तसेच दुसऱ्या बाजूने बनवायची, तर त्याच्यासाठी कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला भेटेल. तर आता मी जे खूण केली ती माझी उलटी बाजू आहे काठांची, काठापासून मी डिझाईन बनवणार. आणि मी जे हे पाठीचा भाग जोडला आहे तर तो सुईचा आहे आणि कडेने मी त्याला टिप मारून घेतली, जसं आपण अस्तर जोडून घेतले. तर अस्तर जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण जे आपण कॅनव्हास घेतले काठांवर त्याला पूर्ण कडेला टिप मारायची आणि आपल्याला सेट करण्यासाठी मी त्याला टाचन पिनचा वापर केला आहे, तर तुम्ही पण करा. आता ज्या वेळेला आपण शिलाई मारतो तर याच्यामध्ये आपल्याला काळजी घ्यायची का शिलाई ही कॅनव्हासवरच आली पाहिजे, कडेला खाली उतरले नाही पाहिजे, म्हणजे आपल्याला एकसारखं माप आणि एकसारखी डिझाईन याच्यामध्ये बनवून भेटेल.
तर आकार देताना व्यवस्थित द्या, फायनल तुम्ही रिझल्ट बघा, कारण मी याचा कटिंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे ह्या ब्लाऊजचा. आता हा बॅक साईडचा व्हिडिओ आहे, तर हे पण मी कसं बनवलं हे पण मी तुम्हाला दाखवलेच. शिलाई पूर्ण कडेला घ्या आणि कुठेही याला चून पडता कामा नये याची काळजी घ्या, कारण चून जर पडली तर ब्लाऊज हा व्यवस्थित दिसणार नाही. तर चून शक्यतो पडू देऊ नका. उरलेला कपडा पूर्ण मी कट करून टाकते. उरलेला कपडा कट केल्याच्या नंतर आपल्याला उलटी आणि सुईची बाजू चेक करायची. आता मी जो कोपरा आहे मी तिथपासूनच अगोदर सुरुवात करणार, म्हणजे आपला कोपऱ्याचा सेंटर हा व्यवस्थित येतो, मागं पुढं कुठंही होत नाही. कारण खालच्या बाजूने थोडंफार जास्त झालं किंवा वरच्या बाजूने झालं तर आपल्याला ते कट करता येतं, पण कोपरा आपला व्यवस्थित आला पाहिजे, म्हणजे आपल्याला गळ्याला जी डिझाईन आपण घेतली ती व्यवस्थित दिसून येईल. आणि थोडंसं मी टच करून घेतले का ज्यावेळेस आपण पलटी देतो तर त्यावेळेला व्यवस्थित त्याची फिनिशिंग येते. आता पलटी दिली तर आपण बघा सुईच्या बाजूने हा काट आलाय. तर मी कशा पद्धतीने आपण कॅनव्हास ठेवलाय आणि जे काठ जोडलेलं कॅनव्हासला ते उलट्या बाजूने ठेवलेलं, एकदम कडेला व्यवस्थित फिनिशिंग आली बघा. आता याच्यासाठी आपल्याला पायपिंगचा पण आपण वापर करू शकतो किंवा लेसचा पण वापर करू शकतो. तर मी याला लेस लावली, जे त्याच्यामध्ये थोडेसे नॉर्मल गोल्डन कलर होता अशा पद्धतीने मी लेस लावली. तर तुम्ही याला तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकतात. तर लेस लावून झाल्याच्या नंतर बघा दोन्ही भाग असे दिसतात. तर कमी जास्त किंवा ते सगळं चेक करून घ्यायचे अगोदरच. आता मी जो आपण पाठीचा भाग ठेवलेला तो मी ठेवलाय, जो आपण गळा काढलेला ते उरलेलं कापड आपण तसंच ठेवलेलं. आता मी ते ठेवले. आता याला चोन टाकायची, चोन टाकताना व्यवस्थित घ्या. अशा पद्धतीने चोन झाली. आता जो आपण पॅच काढलेला तो आपल्याला जपून ठेवायचा आहे, त्याला मी अस्तर जोडून घेते. अस्तर जोडल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्याला एक आपल्याला पलटी देऊन घ्यायची आणि अस्तर आतमधून घालायचं आहे. आता जिथं आपण त्याला जे आपला पॅच होता जिथं आपण त्याला मार्किंग केली त्या मार्किंगवर आपल्याला शिलाई घ्यायची आणि त्या मार्किंगपासून आपल्याला अर्धा इंचावर आपल्याला एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला पाठीचा भाग हा पूर्ण जोडून घ्यायचा आहे. आता याच्यासाठी डिझाईनला मी मण्यांचा पण वापर केला आहे, तर त्याच्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ बघा, म्हणजे मी ते हातावर कसे मणी जॉईंट केले मी पण ते तुम्हाला पुढे दाखवते.
तर खूप सुंदर प्लेट आलेत, एकसारखी प्लेट आली पाहिजे, याच्यामध्ये कमी जास्त काहीच व्हायला नको आहे. आणि जिथं आपण आखून घेतले त्यानुसारच आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने जास्त झालं तरी चालते, काही अडचण नाही, आपण ते कट करून टाकू, कारण आपण जे चून टाकली ती अंदाजे टाकलेली आहे खाली उंचीला, पण जो आपला मधला पॅच निघाला त्यानुसारच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता इथं जोडताना मी थोडंसं रफ करून घेते. रफ याच्यासाठी करायचं आहे का आपण ब्लाऊज घातल्याच्या नंतर फिटिंगला बसतो आणि ते कुठेही उसवायला नको, याच्यासाठी आपल्याला 3-4 वेळेला रफ करायचं आहे. खालच्या बाजूने जरी रफ केलं खाली आल्याच्या नंतर तरी पण चालते. ज्यावेळेस आपण पॅचचे ब्लाऊज शिवतो तर रफ केलंच पाहिजे. आणि जसं इकडची बाजू आपण जोडून घेतली तशी आपल्याला दुसरी पण बाजू सेम पद्धतीने जोडून घ्यायची, एकसारखी बाजू जोडायची, म्हणजे डिझाईन ब्लाऊज घातल्याच्या नंतर खालीवर डिझाईन दिसायला नको. अशा पद्धतीने बघा दोन्ही बाजू एकसारख्या मी जोडून घेतल्यात. तर आपण टाचन पिन जरी वापर केला टाचन पिनाचा ज्यावेळेस आपण मधला पॅच जोडतो तरी पण चालते, जसं आपल्याला सोपं वाटण काम करायला त्यानुसार जरी केलं तरी चालते. मार्क करून घ्यायचा आहे अगोदर पॅच जोडताना, म्हणजे आपल्याला जो आपण गळा टाकलेला 10चा असू द्या 11चा असू द्या त्यानुसारच हा गळा होतो, कमी जास्त कुठेही होत नाही. रफ करायला विसरू नका. आता जसं आपण नॉर्मल पद्धतीने पाठीची पट्टी जोडतो तसं जोडलं तरी चालतं, किंवा आपण नॉर्मल पायपिंग जरी केली त्याला तरी पण चालते, अजून ब्लाऊज छान दिसतो. अशा पद्धतीने आपला मधला पॅच जोडून झाला आहे. तर उरलेला कपडा मी पूर्ण कट करते, कट व्यवस्थित करायचा आहे. आता आपण त्याला टक्स पण मारणार आहोत लगेच. तर आपण जो पॅच जोडला त्याचा उरलेला कपडा कट केला तरी पण चालतं. आता मी कडेचा जेवढा उरलेला कपडा होता तेवढा मी पूर्ण कट केलाय. आता आपण जे टक्स आहेत आपण ते रेग्युलर पद्धतीने मारून घ्यायचे.
तर ज्यावेळेस आपण टक्स जोडता मारताना आपण वरच्या बाजूला पण थोडंसं रफ केलं पाहिजे. तर छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या, म्हणजे ब्लाऊज हा एकदम सुंदर आणि व्यवस्थित येऊन जातो. आता दोन्ही बाजूला सेम पद्धतीने आपल्याला रफ करायचं आहे, टक्स मारून घ्यायचं आहे आणि रफ पण करायचं आहे. आता नॉर्मल थोडंसं खालीवर वाटत होतं तर मग मी थोडंसं कट करते. आता आपल्याला पाट्याची पट्टी जोडायची. ब्लाऊजला फिनिशिंग जर पाहिजे नसेल तर खूप व्यवस्थित आपल्याला काम करावं लागतं. आता पायपिंग जोडताना नॉर्मल आपण मी एक इंचाचा कपडा घेतलेला, मी ब्लाऊज पिसातलाच घेतलेला आणि एक साईड मी मुडपलेलं आणि नंतर याला जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक नॉर्मल छोटासा गोट घ्यायचा आहे, म्हणजे <clears throat> blouse हा व्यवस्थित येऊन जाईल. तर दाब शिलाई देताना एकदम खाच्यात आली पाहिजे, म्हणजे गोट हा व्यवस्थित येऊन जातो. एकसारखा घेतल्याच्या नंतर ब्लाऊज हा छान दिसतो. शक्यतो एकसारखा घ्या, कमी जास्त काही करू नका, कारण ज्यावेळेस काट येतो, लेस येते तर तिथे थोडासा जाडपणा येऊन जातो, तर तिथं आपल्याला व्यवस्थित फिनिशिंग द्यायची. अशा पद्धतीने आपला जवळ पाठीचा भाग हा पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर आपण याला अजून शो येण्यासाठी आपण याला बटन लावू शकतो किंवा आपल्याला छोटे मणी जर असेल तर आपण ते पण लावू शकतो. तर आपल्याला डबल धागा घ्यायचा आहे. डबल धाग्यामध्ये आता आपण मणी डबल धाग्यामध्ये घ्यायचे.
अगोदर मी मध्ये सेंटरला एक लाईन आखून घेतली आणि डबल धाग्यात घ्या किंवा चार पदरी धाग्यात घ्या आणि आपल्याला परत पुन्हा एकदा खालच्या बाजूने आपल्याला ते परत एकदा एक गाठ बांधून पूर्ण फिट्ट करून टाकायच्यात, म्हणजे ते निसटता कामा नये. आता जसं जसं आपल्याला चोन येते त्यानुसारच आपल्याला तिथं ठेवायचं आहे. तर जेवढ्या आपल्या चोन असेल त्यानुसारच आपल्याला पूर्ण मणी जॉईंट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा ब्लाऊज कंप्लीट जवळजवळ पूर्ण झाला आहे. तर तुम्हाला मी बनवलेली डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करा आणि सगळ्यात जास्त व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगोदर येईल. तर आपण असंच भेटत जाऊ चांगल्या चांगल्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनल लुक बघा ब्लाऊजचं कसं झालं आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका.